नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण berij शिकणार आहोत. काय शिकणार आहोत? berij. आजचा वार कोणता आहे आपला? मंगळवार. आणि मंगळवारी काय आहे पहिला तास? berij. मंगळवारी सुरुवातीचा पहिला तास काय आहे? berij. berij म्हणजे काय? नाही. berij म्हणजे काय? berij मिळवणे. berij म्हणजे मिळवणे. बघा, तुम्ही जे मगा सांगितलं तो गुणाकाराची व्याख्या सांगितली. berij म्हणजे मिळवणे, ऍड करणे, एकत्र करणे, त्याला म्हणायचं berij. आपण म्हणतो माझ्याकडे 5 खडू आहेत, आणखीन दुसऱ्या एका मुलीने मला 4 खडू दिले, किती झाले? म्हणजे आपण काय केलं, त्याची berij केली, मिळवलं त्यांना, आणि मग म्हणायचं त्याला berij. एकत्र केलं, मिळवलं की त्याला काय म्हणायचं? berij. करताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे एकक, दशक, शतक असे घर आखून berij करायची. मग आपली berij चुकल का?
नाही.
नाही. सुरुवातीला आपण 4 अंकी संख्येची berij बघूया. 5439 अधिक 3904. ही berij आहे. हे गणित कशाचं आहे? बेरजेचं आहे. मग याला काय करायचं? न चुकता म्हणजे अचूक जर berij करायची असेल तर आपल्याला सुरुवातीला इथं काय करावं लागेल? घर आखावं लागेल. पहा, अचूक असं केल्यावर चुकल का? नाही, अजिबात चुकणार नाही. बघा किती अंक आहेत? एकक, दशक, शतक. म्हणजे तुम्हाला इथं असे किती रेषे डबे ओढावं लागेल? 4. बघा इथं लिहायचं एकक, दशक, शतक आणि हजार. ए म्हणजे एकक, द म्हणजे श म्हणजे ह म्हणजे हजार. आता काय करायचं? एकक नेऊन ह्या एककाच्या घरात ठेवायचा, दशकाला उचलायचं दशकाच्या घरात ठेवा, शतकाला उचलून शतकाच्या आणि हजारला उचलून हजाराच्या. सोपं आहे. 9 एकक आहे इथं लिहिले, 3 दशक आहे इथं लिहिले, 4 शतक आहे इथं लिहिले आणि 5 हजार आहे. अधिक अधिक कुठं आलं बघा, डब्याच्या बाहेर म्हणजे इथं समोर. असं जर केलं तर आपलं गणित चुकणार कोणाचं चुकणार नाही.
नाही.
एकक किती आहे सांगा?
4.
4. दशक किती आहे?
0.
0. शतक किती आहे?
9.
9. आणि हजार किती आहे?
3.
3000. बघा आता ही झाली गणिताची
मांडणी.
काय झाली ही?
मांडणी.
मांडणी. सर्वांनी लक्ष देऊन काळजीपूर्वक बघा. त्याला काय म्हणायचं? मांडणी. गणिताची बेरजेची मांडणी. मांडणी का बरोबर आली की आपलं गणित चुकणार नाही. मग ती किती मोठं गणित असू द्या, 7 अंकी असू द्या, 8 अंकी असू द्या, 10 अंकी गणित असू द्या किंवा शाब्दिक उदाहरण असू द्या, तरी सुद्धा आपलं गणित चुकणार येतंय का लक्षात सर्वांच्या?
नाही.
आता किती सोपं आहे. आता आपण काय करायची याची ह्या 2 अंकीची काय करायची?
बेरीज. बेरीज.
सांगा 9 आणि 4 किती झाले? 13 ला 3.
3.
हातचा आला? हातचा इथं लिहायचा आहे का? एककाचा हातचा कुठे जाईल?
दशकाच्या
दशकाच्या घरात. 3 आणि 1 4.
4.
खाली 0 आहे म्हणजे इथं फक्त किती आले?
4.
हातचा आला का? नाही आले तरी बळ घ्यायचा का? नाही. हातचा आला तरच घ्यायचा. 2 अंकी संख्या आली तरच तिथं आपल्याला हातचा येतो. इथं 2 अंकी संख्या नव्हतीच म्हणून आपण 4 इथे लिहिलेले आहे. आता बघा 9 आणि 4 किती झाले? 13. 13ला हातचा आला?
3. 1.
याचा हातचा इथं लिहायचा का इकडं? इकडं म्हणजे हजाराच्या घरात. 5 आणि 1 6 आणि 3 9.
6. 9.
उत्तर किती आलं?
9343.
Very good. 9300
43.
सोपं आहे का अवघड आहे? हा, सोपं कसं सोपं झालं? आपण डब्बे करून त्याची मांडणी केली, एकक, दशक, शतक, हजार अशी मांडणी केली आणि म्हणून हे आपलं गणित कसं झालं? सोपं झालं. कसं झालं? आवडलं का तुम्हाला? आता मी इथं दुसरं गणित देणार, एका विद्यार्थ्याला बोलावणार, त्याने येऊन इथं फळ्यावर मला berij करून दाखवायचं.
टीचर मी.
मी मी करायचं नाही, फक्त हात वर मी ज्याला उठवायचं त्याला उठवणार. ओके, चला. समजली का berij? कोणा कोणाला समजली? कोणा कोणाला समजली? सगळ्यांना समजली. बर, ठीक आहे. आता बघा, आपलं दुसरं गणित चालू आहे. बघा, आपण पहिले घेतलं होतं, बरं असू द्या. हे बघा, 7889 अधिक 9367. हे आपलं गणित आहे. या गणिताची मांडणी तुम्हाला बरोबर इथं करायची आहे आणि इथं येऊन अचूक, अचूक म्हणजे न चुकता तुम्हाला हे गणित करायचं आहे, न चुकता. लक्षात आलं? आ हा, राधिका चल. हात पुरते का? हात पुरते का इथं? हा, पुरते. ठीक आहे. अगोदर एकक लिहायचा, एकक लिहायचा अगोदर. बघा, अगोदर गणित करत असताना, बेरजेचं गणित करत असताना त्याची मांडणी व्यवस्थित करणं आवश्यक आहे. मांडणी का एकदा व्यवस्थित झाली की आपलं गणित अजिबात चुकणार नाही. 9 आणि 7 16, 16ला 6, हातचाला 1, बरोबर आहे. व्हेरी गुड, टाळ्या वाजवा. हा, शाबाश, मस्त. हा बघा, अचूक गणित केलं म्हणजे किती फास्ट केलं, पटपट berij केली, हातचा दिला आणि मोकळी झाली. टीचर टीचर करायचं नाही. आता एक मुलगा एक मुलगी. हा वेदांत सर, गणित उठवायचं नाही. व्यवस्थित करा. हो, सगळ्यांना घेणार. प्रत्येकाला एकेकाला फळ्यावर बोलवणार. व्हेरी गुड, टाळ्या वाजवा. छान छान. बघा, या पद्धतीने तुम्हाला प्रत्येकाला इथं फळ्यावरून एक एक गणित करायचं आहे.